हे काम कोणी केले? कशासाठी चाललंय? चार चार सर्कल ज्यावेळेस गळाले त्यावेळेस लोक आमच्याकडे यायला लागले. त्या वर्षामध्ये मी शनिवारी बसायचो. मित्रांनो, इथले कितीतरी लोक आहे माझ्या समोर जे बसलेले, माझे चेहरे सगळे पाठ झालेत. कितीतरी लोक माझ्याकडे आले, साहेब चार सर्कल गेले आमचे, याच्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे. अहो संघर्ष केला, 3 दिवस आमचा माणूस तिथं तहसील कार्यालयाच्या त्या खितपट पडलेल्या जागेवर जाऊन बसला आणि इथं मागणी करून आम्ही तो विमा मिळवला. जे गेल्या 2 वर्षामध्ये जे विम्याचे पैसे होते, या गावातले आजूबाजूच्या गावातले सगळ्यात जास्त पैसे होते, मला वाटतं 46 का 48 लाख रुपये जे बुडवले होते ते मिळवण्याचं सुद्धा काम शेतकरी संघटनेच्या माध्यमातून झालेलं आहे. कोणती कामं आहे मला तुम्ही सांगा. अहो, आमच्यासारख्या सामान्य माणसाची कामं आहे का? आमच्याकडे पद नाही, आमच्याकडे कोणती व्यवस्था नाही, कोणता आधार नाही, फक्त सामान्याची कामं करणे, त्यांच्यामध्ये जाऊन बसणे आणि त्या समस्या कायदेशीर मार्गाने पूर्ण नेणे, या पद्धतीने कामं आम्ही केलेली आहेत. मग असा माणूस, जो माणूस, मला असं वाटतं की विधानसभेमध्ये मी काय वेडा आहे का, मी वेडा आहे का शिंदे साहेबाच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायला? मला कळत नाही का? मला राजकारण समजत नाही का? मला काय करायचंय,
साहेबांचा, अजितदादा काळे साहेबांचा.
मला काय करायचंय मला चांगलं कळतंय. मला माझा शेतकरी कुठं न्यायचंय मला चांगलं कळतंय. त्याच्यामुळं मित्रांनो भूमिका घेतली, एक पाऊल मागं आलो आणि केवळ आणि केवळ या माणसामुळं आणि शिंदे साहेबांमुळं की ज्या माणसाने महाराष्ट्रामध्ये एक क्रांती घडवून आणली. कोणता विषय सोडला सांगा मला तुम्ही. 2.5 वर्षाचा काळ म्हणजे अतिशय कमी काळ असतो आणि तो पण अशा सरकारला की जे सरकार 3 जणांच्या गाड्यावर चाललेलं आहे, त्या माणसाने अशी भूमिका ठेवली की एक ना एक योजना, म्हणजे मला तर सांगायला वेळ कदाचित मला वेळ कमी आहे, परंतु तुम्हाला सांगतो इतक्या योजना या माणसाने आणल्या की मला वाटत नाही सामान्यासाठी. अहो मी ऐकलं होतं 70 वर्ष गरिबी हटवायची आहे, गरिबी हटवायची, पंजा चालवायचा आहे. अहो काय झालं, 70 वर्षात गरिबी तर हटली नाही, इथला गरीब हटला परंतु गरिबी हटली नाही. मग अशा भूमिकेतनं माणसं चालली, सेटलमेंटचं राजकारण चाललं, कधी कोण कुठं जातो तेच कळायला तयार नाही. कोणी लोक देवाच्या डोक्यावर हात ठेवून शपथा घेतात, अरे आम्हाला काय आम्हाला कळत नाही का बाबा, काय चाललेलं आहे आम्हाला समजत नाही का? सामान्य माणूस एवढा मोठा कसा झाला रे बाबा लगेच? निवडणूक आपण पाहतोय ना, निवडणूक करणं सोपं काम आहे का? मग हे कसं होतंय तर तुमच्या लक्षात येईल, आम्हाला काय देवाच्या डोक्यावर हात ठेवायची गरज नाही, कारण की आमची भूमिका प्रामाणिक आहे, आमची भूमिका समाजाला माहिती आहे, आमची भूमिका
शेतकरी एकजुटीचा.
सरळ आणि सोपी आहे. आम्हाला संघर्ष करायचा आहे, गोरगरिबाला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि तेवढ्याच उद्देशाने आमचं राजकारणात आता पाऊल आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय नेवाशा तालुक्यामध्ये 2700 रुपये भाव. का रे बाबा, किती वर्ष झाले कारखाना आहे? 40 वर्षापेक्षा जास्त दिवस तुमच्याकडे कारखाना असून तुमची अवस्था अशी झाली की महाराष्ट्रामध्ये बाकीचे कारखाने बंद नका तुम्ही 3200 3400 देऊ, अरे 3000 रुपये तर द्या. पण तुम्ही काय केलं?
आता तुम्ही आम्हाला येड्यात काढता, काय सांगता? मला नोटीस मिळाली, 138 कोटीची नोटीस मिळाली, कारखान्यावर मुद्दामून नोटीस बजावली. अरे बाबा, तू एवढं तर निदान खरं बोल की तू 2 वर्ष तिथला इन्कम टॅक्स भरला नाही राजा, आणि त्याच्यामुळं तुला नोटीस आलेली आहे. कायदा आहे, इन्कम टॅक्स जर भरला नाही तर नोटीस येतीच, त्याच्यात काय चूक आहे? म्हणजे तुम्ही काही झकमारी करायची, काही उद्योग करायचे आणि खापर काय फोडायचं सरकार, कारण तू विरोधात आहे. 2.5 वर्ष आधी काय होती परिस्थिती? 2.5 वर्ष आधी परिस्थिती काय होती? मग तुम्ही तर तिथं होते, काय कामं झाले लोकांचे? तुम्ही साध्या डिपायसाठीच लोकांना परेशान केलं हो. काय अवस्था या भागातली, या 5-6 गावातली अशी अवस्था आहे की लाईटचा एवढा भयानक प्रश्न इथं आहे, विजेच्या प्रश्नाचा एवढा विषय इथं असा आहे की डिप्या मिळत नाही लोकांना. डिप्या मिळणं तर कोणताही कायदा आहे ना हो तयार झालेला, 48 तासाच्या आत डीपी बसलीच पाहिजे, हा कायदा आहे. परंतु इथला आमदार त्याच्या विषयात त्याला काही घेणंच नाही, कारण त्याच्या दारात जायची कोणाची ताकद नाही. मित्रांनो, आमदार असा असावा की तो लोकांना उपलब्ध असावा. ज्या माणसाला एक सामान्यातला सामान्य माणूस जर त्याच्याकडे गेला तर त्यांनी त्याचा वेळ त्याच्यासाठी द्यायला पाहिजे. इथं मी पाहतोय की आमदार साहेबाला भेटायला सकाळी गेलेला माणूस संध्याकाळपर्यंत त्याला भेट होत नाही. मग असे माणसं पाहिजे का तुम्हाला? अशा लोकांना मतदान करायचंय का? कुठंतरी आपल्याला सामान्य माणूस न्यायचा आहे का नाही पुढं? कुठंतरी एक असा माणूस न्यायचा आहे का नाही पुढं की जो शेतकऱ्यांसाठी सातत्याने भूमिका घेतोय? आम्ही काय म्हणतो, का बरं शिंदे साहेबच आम्ही म्हणतो? त्याचं कारण आहे मित्रांनो की जो संघर्ष मी दुधाच्या बाबतीत केला तुम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे. दुधाच्या भावाच्या प्रश्नासाठी माझ्या अंगावर केसेस झाल्या, पण एका ठिकाणी झाली नाही. संगमनेर असू द्या, अकोले असू द्या, संगमनेर कुणाचा तालुका आहे? कुणाकडे दूध संघ आहे? अकोल्यात कुणाकडे दूध संघ आहे? अशा लोकांना साधा तुम्हाला सांगतो 30 रुपयापर्यंतचा भाव देताना सुद्धा आमच्यावर केसेस करून घ्याव्या लागल्या. 22 रुपये 80 पैशाचा भाव आमच्या आंदोलनामुळं कमीत कमी 30 रुपये आणि 5 रुपयाचं अनुदान शासनाला द्यावं लागलं. कशाचं आहे धोतक आहे? कशाचा धोतक आहे? संघर्ष केला म्हणून मिळालं ना. उद्या जर समजा आम्ही पण गप्प बसण्याची भूमिका घेतली असती, आम्हाला आमच्याकडे काय ऊस नाही का? आमच्याकडे काय ऊस नाही का? आमच्याकडे काय शेती नाही का? आमचे आई बाप काय खपले नाही का? आम्हाला त्यांचं खपणं, त्यांचं खुपणं, आमच्या घरामधली अवस्था आता आम्हाला पाहत नाही, आमच्या पोरांची अवस्था आता आम्हाला पाहत नाही. आता आम्हाला संघर्ष करायचा आहे. आम्हाला संघर्ष याच्यासाठी करायचा आहे की आम्हाला चांगल्या चांगला उमेदवार आणि जो आमचा विचार करणार आहे, आम्हाला जो सदन करणार आहे, आमच्याकडे जो लक्ष देणार आहे, त्या माणसाला आम्हाला मतदान करायचं आहे. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मित्रांनो कितीतरी आंदोलनं महाराष्ट्रभर मी केली.
कितीतरी केसेस माझ्यावर झालेले आहेत. विठ्ठल भाऊ तर माझे क्लायंट आहेत. मला वाटतं 18 वर्षापूर्वी मी त्यांची एक केस केली होती. जिल्हा परिषदेच्या त्या निवडणुकीसाठी त्यांचा जातीच्या दाखल्याची केस होती. ती केस 18 वर्षापूर्वी मी केली होती. त्यावेळेसपासूनचे माझे संबंध. पण कधी राजकारणामध्ये संबंध, पाहुणा, नातेवाईक, समाजकारणामध्ये मी सगळ्या या गोष्टीला फाटा दिलेला आहे. फक्त विचाराला महत्त्व दिलं आणि आज केवळ आणि केवळ विचाराच्या माध्यमातून नेवासाच नव्हे, श्रीरामपूरची अवस्था तुम्हाला सांगतो, गेल्या 4 दिवसापासून घसा फाटूस तर बोंबलतोय. आज तिथला उमेदवार 101% निवडून येणार आहे, विठ्ठल भाऊ. आणि दोन दोन उमेदवार नगर जिल्ह्यातनं.